नमस्कार मंडळी. खरं तर नुकताच हेमलकसा या ठिकाणी जाण्याचा योग आला आणि आदरणीय डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर Mandatai Amate यांनी आमच्याशी त्यांचा जीवनप्रवास याबद्दल संवाद साधला. संवाद साधताना त्यांनी आलेल्या प्रत्येकाबद्दल आपुलकीने चौकशी केली. नेमकं त्याचवेळी भाऊंचा वाढदिवससुद्धा होता आणि म्हणून त्यानिमित्त त्यांच्यासाठी ही शब्दसुमनं. लोकबिरादरी अनुभवताना सीमा नाही कर्तृत्वाला, नतमस्तक आहोत सारे डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या कार्याला. मंदाताईंची भक्कम साथ, तितकीच मनस्वी गुंतवणूक, मानवतेच्या या मंदिरासह शैक्षणिक क्षेत्राचंही खूप खूप कौतुक. पुढच्या पिढ्यांची पावलं इथंच जेव्हा उमटतात, लिंबलोण उतरवताना अंतर्मुख करून जातात. आदिवासी अन वन्य प्राणी जगतातील उत्तुंग आयाम, इतिहासातून परावर्तन, सकृतज्ञ अखंड सलाम. पानापानांवर संघर्ष तरी साधलाय उत्कर्ष, पानापानांवर संघर्ष तरी साधलाय उत्कर्ष. वाढदिवसानिमित्त अर्पण हार्दिक शुभेच्छा सहर्ष, हार्दिक शुभेच्छा सहर्ष. जीवेत शरदशतम, मोदेत शरदशतम, नंदेत शरदशतम.